गंगापूर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली असून यावेळी काही शाब्दिक वाद देखील झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. गंगापूर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या प्रारंभी दोन हजार तेवीस चोवीस मध्ये दिवंगत झालेले सभासद आणि कामगार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर प्रभारी कार्यकारी संचालक एन सी परदेशी यांनी विषय पत्रिकेचं वाचन केलं. साखर कारखान्याचे अध्यक्ष कृष्णा पाटील डोणगावकर यांनी प्रास्ताविकात सांगितलं की आम्ही कारखाना चालू करण्याचा शब्द दिला होता, तो आम्ही कारखाना चालू करून पूर्ण केला. पुढील गळीत हंगामात कारखाना पूर्ण क्षमतेनं चालणार आहे. येत्या पंधरा नोव्हेंबरला कारखाना चालू होणार आहे. कारखाना कर्जमुक्तीसाठी प्रयत्न करीत आहोत. कारखाना परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरणही लवकरच होणार आहे. बंद पडलेली शरद रुरल पब्लिक स्कूल यावर्षीपासून चालू केली आहे. आगामी वर्षात जवळपास साडेतीन लाख टनापर्यंत गाळप होईल, अशी ग्वाही कारखान्याचे चेअरमन कृष्णा पाटील डोणगावकर यांनी दिली. यावेळी सोन्याबापू बोडखे, सुनील बोराटे यांनी दिवंगत खासदार आणि कारखान्याचे माजी चेअरमन साहेबराव पाटील डोणगावकर यांचा पुतळा कारखाना परिसरात उभारण्याची मागणी केली. तसेच कारखान्याचे विद्यमान संचालक संजय जाधव यांनी काही प्रश्न उपस्थित केले, तेव्हा चांगलीच शाब्दिक चांगलेच शाब्दिक वाद झाल्याचं येथे पाहायला मिळालं. बाबासाहेब शिंदे, हरिश्चंद्र चव्हाण, भाऊसाहेब शेळके यांनी कारखाना आणि शरद रुरल पब्लिक स्कूल बाबत प्रश्न उपस्थित केले. यावेळी कारखान्याचे संचालक दिलीप बनकर, संजय जाधव, दादा जगताप, सुरेश मनाळ, बाबूलाल शेख, शेषराव साळुंके, सुभाष भोसले यांच्यासह कारखान्याचे संचालक, माजी संचालक, सभासद आणि ऊस उत्पादक शेतकरी, कारखान्याचे कर्मचारी उपस्थित होते.
मागच्या वर्षी आपण अ, ज्या ऊसाला भाव देण्याचे कबूल केले होते, पण तो अ, कमी दिले भाव तसा.
नाही नाही सत्तावीसशे अकरा रुपये जाहीर केला होता त्यांनी. त्यांनी पैसे सत्तावीसशे अकरा रुपयाप्रमाणे जैननी दिलेले आहेत. आता आता त्यांना परत काही थोडंसं शंभर दोनशे रुपयांना काढा बा मागच्या वर्षीचा, असं आम्ही त्यांना विनंती करणार आहे.
बरं, हे जे पब्लिक स्कूल आहे हे आपण काय चालवायला दिले का कसं भाडे भाडे तत्वावर दिले?
नाही नाही याच्यावर आहे ना, पब्लिक स्कूलवर काही माजी विद्यार्थ्यांना आम्ही या स्थानिक मंडळावर घेतलं आणि त्या त्या मंडळींनी आपला पदार्थ खर्च करून ही शाळा सगळी दुरुस्त केली आणि ते ते चालवत आहेत. कोणाला भाड्या बिड्यांना दिली. इथं स्थानिक मंडळ जे आहे ते या ठिकाणी हे शाळा चालवत आहे. त्यांनी जवळपास त्यांच्याकडनं एक कोटी चाळीस लाख रुपये येणं होतं, त्यातलं एक चाळीस लाख रुपये त्यांनी जमा केलेलं आहे. एक कोटी रुपये त्यांचं देणं आहे, ते वसूल करणं करण्याचं काम बँकेचं आहे, ते वसूल करतील. जोपर्यंत पैसे मिळणार नाही तोपर्यंत त्याला अठरा टक्क्याने व्याज चालणार आहे. त्यांचं त्याच्यात नुकसान आहे अठरा टक्के व्याजाचं. आणि आम्हाला आम्ही जर त्यांच्या मागं लागलो तर त्याचा दुष्परिणाम होऊ शकतो बा, ते निघून जातील. त्याच्यामुळे आम्हाला त्यांना दुःख व्हायचं नाहीये. आम्हाला हे आमचं बंद पडलेलं गाडं आहे ना, ते चालतं बोलतं राहिलं पाहिजे. भले ऊस इथं नाही गेला शेतकऱ्याचा, पण बाहेरचे कारखाने आमच्या शेतकऱ्याबरोबर नीट वागता जेव्हा या कारखान्याचा चिमणीचा धूर निघतो, त्याच्यामुळे हा कारखाना चालला पाहिजे. सगळ्याच कारखान्यांचे झाले, फक्त जय हिंदचा झाला अशातली भानगड नाही. राज्यातल्या बहुतेक अजूनही पण काही कारखान्यांची बाकी तुम्हाला आत्ता पण सांगतो, आत्ता पण लोकांनी मागच्या वर्षीची ऊस झाला उशीर, मी नाही म्हणत नाही, पण पहिलं वर्ष होतं त्यांचं थोडंसं नुकसान जास्त झालं, तर आपल्याला काही त्यांची बाजू घ्यायची नाही. आता यावर्षी हा बघा ऊसाच्या पेमेंटच्या तक्रारी आल्या तर उद्या शेतकरी ऊस देणार नाही, त्यांना पण त्याची गॅरंटी माहिती आहे ना त्या गोष्टीची. त्यामुळे ते यावर्षी व्यवस्थित पेमेंट करतील. मागच्या वर्षी सगळ्यांनाच उशीर झाला होता, त्याप्रमाणे यांनाही झाले.
बरं, आता ह्या वर्षी आपण किती काय भाव देणार?
आता तो विषय हा जय हिंदचा आहे, त्यांनी जाहीर काय करावा हा काही माझा.
म्हणजे अजून फिक्स नाही.
आता ते कसं होईल, ज्यावेळेस कारखाने सगळे चालू होतील ना त्यावेळेस सगळे कारखान्याला भाव जाहीर केल्याशिवाय लोक ऊसतोडी लावून घेत नाही, ते जाहीर त्यावेळेसच होईल, आज नाही होणार.
बरं, किती दिवसात आता यावर्षी पैसे पैसे किती दिवसात देणार ऊसाचे?
पंधरा नोव्हेंबरला कारखाना चालू होणार आहे. चौदा दिवसात नियमन दिलेच पाहिजे. आपण त्याची मागणी करणार आहे की तुम्ही चौदा पंधरा दिवसापेक्षा लेट करू नका.
भाऊ, तुमचे काय काय आक्ष- आक्षेप आहे कारखान्याबाबतीत?
आक्षेप कुठलाच नाही आहे. माझा कारखाना कर्जमुक्त व्हावा, कर्जमुक्तीच्या दृष्टीने कारखान्याने जे पावले उचलायला पाहिजे, म्हणजे त्या बोर्डाचं तसं पाहिलं तर डायरेक्टर बोर्डाचं त्या कारखानदार आणि बँकेचा कुठलाही संबंध नाही, पण एक देखरेख म्हणून आज कारखाना कर्जमुक्त होण्यासाठी कारखान्याने भूमिका घेतली पाहिजे संचालक बोर्डाने. तिथे जे दरवर्षी क्रशिंग होतं, जे कारखान्याला एकशे पाच रुपये पर टन जे त्यांनी द्यायला पाहिजे होतं, जे भाडं म्हणून बँकेला, त्यांनी ते अद्याप जमा नाही केलं. त्यामुळे आज जी बँकेची कर्जाची रक्कम आहे त्याला इंटरेस्ट चालूच आहे. त्यासाठी कारखान्याने आपण प्रयत्न करून ती बँकेत जमा करून आपलं कर्ज कसं कमी करता येईल या दृष्टीने मी चेअरमन साहेबांना विचारलं, कारण याची माहिती मी यापूर्वी त्यांना मागितली पण ती दिली गेली नाही मला.
मग आपण आत- नाही, आपण आता माग आत्ताच सभेत प्रश्न विच उपस्थित केलता, काय केलता नेमकं?
प्रश्न की जो बँकेने पंचवीस वर्षाचा ॲग्रीमेंट त्याच्यासोबत केले भाडे करार, या कारखान्याकडून ज्याला चालवायला दिला जय हिंद शुगर मिलकडनं, त्या जय हिंद शुगर मिलकडनं जे वार्षिक भाडं हे बँकेने घेतलं पाहिजे ते त्यांनी जमा नाही केलं. ते का जमा नाही केलं याच्यासाठी हा प्रश्न मी उपस्थित केला.
चेअरमन साहेब तर म्हणताय जमा केलं.
नाही, जमा नाही केलेलं. आता बँक सगळ्या लोकांसमोर सांगितलं जमा नाही केलं म्हणून, आपण माग जमा करून घेऊ असं म्हणले.
सदिच्छा.
बरं, आता तुमच्या आणखीन काही म्हणजे काही आक्षेप वगैरे?
आमचं म्हणणं आहे की ही जी बँक गॅरंटी त्यांनी पाच कोटीची दिली ते कर्ज खात्यात जमा करून घ्यावं, की ते ज्यामुळं आपला अजून पाच कोटी बोजा कमी होईल. आणि नाही भाडं दिलं तर त्याच्यातून एक कोटी जे आज त्याच्याकडे भाडं एक कोटी बाकी आहे.
बरं, ऊस.
त्यांची कृष्णा पाटलांनी जे सांगितलं एक कोटी भाडं बाकी, ते चार पाच कोटीतून वजा करावं.
ज्यावेळेस आपण काही प्रश्न उपस्थित केले, त्यांच्याकडून काय सांगण्यात आलं आपल्याला?
यावेळेस सांगण्यात आलं माहिती देतो घेतो, माहिती तर काही अद्यापर्यंत मला मिळाली नाही. पण आता मी माहिती ही स्वतःहून जाऊन त्या कारखान्याचं ॲग्रीमेंट मी रजिस्ट्री ऑफिसमध्ये जाऊन आणलं. एम डीने मला जी तोंडी माहिती दिली त्याच्या आधारे मी हा प्रश्न उपस्थित.
प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.